हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? आपण आज डिस्कस करणार आहोत NEET 2024 scam झालेल्या पेपर लीकबद्दल आणि CBIची इन्क्वायरी सुरू आहे. आता आपण आज डिस्कस काय करणार आहोत, एक 4 स्टेटमध्ये पेपर लीक झालेला आहे, कन्फर्म झालेला आहे. CBI inquiry जसं जसं वाढत आहे ना, म्हणजे आतमध्ये जात आहेत ना, तसे तसे किस्से बाहेर येत आहेत. म्हणजेच विद्यार्थ्यांनी कशी कॉपी केलेली आहे, व्हॉट्सअपवरती सर्व प्रूफ भेटत आहेत. आता त्या हिशोबाने रिनीट होईल का, रिनीटचे चान्सेस किती आहेत, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. ओके, आपण आज स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. एक्झॅक्टली रिनीट होऊ शकते का, किती विद्यार्थी एक्झामला बसले होते, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. आणि CBI inquiry कशी होईल, काय काय NTA विरुद्ध कोणते अधिकारी सापडतील, आणखी खूप पुढे प्रॉब्लेम आहे आणि हा मॅटर खूप वाढणार आहे. त्यामुळे काउन्सिलिंगला तर स्टे आलेला नाही, आताच क्लिअर करतो, काउन्सिलिंगला कोर्टाने स्टे दिलेला नाही आहे, त्यामुळे काउन्सिलिंग आपल्या आपल्या टायमाला सुरू होईल. आता बघू काय होतं ते, आपल्या हातात काय नाही आहे. ठीक आहे, चालेल. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, NEET 2024 scam paper लीकचे अपडेट काय आहेत आतापर्यंतचे, मी तुम्हाला ते शेअर करेन. ओके, फर्स्ट नोट आहे, नोट गाईज, CBIची इन्क्वायरी सुरू आहे. तर CBIला अपॉइंट केलेला आहे, CBIची इन्क्वायरी सुरू झालेली आहे. त्यांच्यामुळे आपल्याला समजलेलं आहे की 4 स्टेटमध्ये पेपर लीक झालेला आहे आणि प्रूफ देखील सर्व अवेलेबल आहेत. न्यूज किंवा न्यूजपेपरमध्ये देखील इन्फॉर्मेशन आलेली आहे कोणत्या ठिकाणी पेपर लीक झालेला आहे आणि कोणी कोणी केलेला आहे. आता याचा पुढे रिझल्ट काय येणार, कारण की विद्यार्थ्याला हे देखील समजत नाही, आम्ही रिपीटची तयारी करावं का काउन्सिलिंग करावं, काहीच समजत नाही. ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोअर आलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांना MBBSला लागणारा स्कोअर आलेला आहे, BMSला लागणारा स्कोअर आलेला आहे, त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं काय आहे, आम्हाला रिनीट नको आहे, आम्हाला फक्त रिझल्ट हा परत लावण्यात यावा, हे त्यांचं म्हणणं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचे म्हणजे कमी स्कोअर असेल, सगळ्यात ज्या विद्यार्थ्यांचा कमी कमी स्कोअर आहे ते अभ्यास तर काय करणार नाहीत, पण ह्याच्यामध्ये आपली पोळी बाजून निघणार त्यांनी. त्यांचं म्हणणं काय आहे की रिनीट घेण्यात यावी. आता रिनीट घेणे न घेणे ते सरकारवरती डिपेंडिंग आहे, आपल्या हातात नाही आहे. आपण जस्ट वेट अँड वॉच करू शकतो, दुसरं काय नाही आहे. पण जस्ट काउन्सिलिंग जर सुरू झाली तर तुम्ही 100% पार्टिसिपेट करा. ओके, 4 स्टेटचा आता डिस्कस करतो, कोणत्या कोणत्या ठिकाणी पेपर लीक झालेला आहे, स्कॅम झालेला आहे आणि व्हॉट्सअपवरती सर्व प्रूफ्स भेटलेले आहेत. 8 तारखेपर्यंत एक साधारणतः खूप प्रूफ्स भेटतील आपले NTA विरुद्ध, आपण काहीच करू शकत नाहीत, वेट करावं लागेल, दुसरं काही नाही. 4 स्टेटमध्ये पेपर लीक झालेला आहे, म्हणजे स्कॅम झालेला आहे 4 स्टेटमध्ये. यामध्ये पहिलं स्टेट आहे बिहार, गेल्या वर्षी देखील झाला होता पण तेवढा बाहेर मॅटर आला नाही. त्यानंतर झारखंड आहे दुसरं स्टेट, त्यानंतर गुजरात, या ठिकाणी देखील स्कॅम झालेला आहे, पेपर लीक झालेला आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट महाराष्ट्रामध्ये देखील स्कॅम झालेला आहे, पेपर लीक झालेला आहे. 4 ते 5 जणांना अरेस्ट केलेला आहे. आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये देखील स्कॅम पेपर लीक झालेला आहे. आलं लक्षात? या 4 स्टेटमध्ये आहे ना पेपर लीक झालेला आहे. आता यापुढची ॲक्शन काय आहे, अपडेट आपल्याला रोज न्यूजवरती किंवा न्यूजपेपरमध्ये भेटतीलच, पण रिझल्ट काय येणार ते कोण ठरवणार? कोर्ट ठरवणार काय करायचं एक्झॅक्टली. कारण की NTAचे अधिकारी देखील या स्कॅममध्ये, पेपर लीकमध्ये अवेलेबल आहेत. पेपर लीक साधारणतः 20 ते 40 लाख एका पेपरसाठी त्यांनी घेतलेले आहेत, अशी इन्फॉर्मेशन आलेली आहे. 20 ते 40 लाख एका स्टुडंट मागे. आलं लक्षात? आता त्यानंतर आता कोर्ट हिअरिंगचा, आता कोर्ट हिअरिंगबद्दल मी तुम्हाला अगोदरच क्लिअर करतो. हायकोर्टाने 5 जुलै दिलेली आहे त्यांची हिअरिंग, नेक्स्ट हिअरिंग, आणि सुप्रीम कोर्टाने 8 जुलै दिलेली आहे. शुक्रवार आणि सोमवार या 2 डेटमध्ये कोर्टाच्या हिअरिंग आहेत. पण कोर्टाने काय सांगितलेलं आहे, काउन्सिलिंगला स्टे आणलेला नाहीये, त्याने काउन्सिलिंग सुरू करू शकतात असं सांगण्यात आलेलं आहे. काउन्सिलिंग सुरू करू शकतात असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे BSc नर्सिंगची आणि वेटरनरीची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे. ऑल इंडियाची आणि महाराष्ट्राची देखील काउन्सिलिंग लवकरच सुरू होईल. ठीक आहे, आलं लक्षात? त्यानंतर रिनीटचे पॉसिबिलिटी म्हणजे रिनीटचे चान्सेस आहेत का काय, आता याचे आपल्याला काही सांगता येणार नाही रिनीट होणार की नाही, कारण की रिनीटवरती काही भागणार नाही आपलं. ज्यांनी ज्यांनी फ्रॉड केलेला आहे, ज्यांनी ज्यांनी असा गुन्हा केलेला आहे त्यांना शिक्षा होण्यात यावी. प्रॉब्लेम काय माहिती आहे का, रिनीटचे चान्सेस तर कमीच आहेत. कारण की एक्झाम्पल सांगतो तुम्हाला मी, एक्झाम्पल पहा, 24,80,000 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे 2024ची. 24,80,000 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे. आता NTA काय सांगितलं आहे, NTA सांगितलेलं आहे 1563 विद्यार्थ्यांनी ग्रेस मार्क दिले होते, त्यांना ग्रेस मार्क दिले होते. ओके, आता NTA just आपण अंदाजे काय करू माहिती आहे का, या ठिकाणी आहे ना 4,80,000 विद्यार्थी आपण समजा कॉपी केलेच काढू. ओके, किती 4 लाख आपण अंदाजे काढू, 4,80,000 या सगळ्या स्टेटमध्ये विद्यार्थी मिळून ना 4,80,000 विद्यार्थ्यांनी कॉपी केली समजा तुम्ही, आलं लक्षात? तर उरलेल्या 20 लाख विद्यार्थ्यांसाठी किती, उरलेल्या 20 लाख विद्यार्थ्यांसाठी ते परत रिनीट घेऊ शकत नाहीयेत. म्हणजेच 4,80,000 विद्यार्थ्यांसाठी परत 20 लाख विद्यार्थ्यांची रिनीट घेणं पॉसिबल नाहीये. त्यामुळे रिनीट घेणं पॉसिबल नाही, फक्त रद्द होऊ शकते, डेट वगैरे वाढू शकते, पण 20 लाख, कारण की दोन्ही बाजूने विचार होणार, 20 लाख विद्यार्थ्यांचा पण विचार होणार, एक्झाम्पल आहे बरं का, आणि तो 4,80,000 विद्यार्थ्यांचा पण विचार होणार. जर 20 लाख विद्यार्थ्यांची परत एक्झाम घेण्यात आली तर खूप नुकसान होणार आहे. त्यामुळे आहे ना, जर पुढची स्टेप जर झाली, अंदाजे पुढची स्टेप झाली तर या 4,80,000 विद्यार्थ्यांची एक्झाम होऊ शकते, 4,80,000 विद्यार्थ्यांचीच एक्झाम होऊ शकते. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? त्यानंतर आता 1563 विद्यार्थ्यांचा पेपर झालेला आहे, सर्वांना माहीत आहे, एक्झाम झालेली आहे, सर्वांना माहीत आहे.
संडेला, पण त्या अशी इन्फॉर्मेशन आलेली आहे, त्यातील काही विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली नाही आहे. त्यातील काही विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली नाही. आताच क्लिअर होतो तुम्हाला, एक्झामला ॲबसेंट होते, सर्व विद्यार्थी एक्झामला गेलेले नाही आहेत. एक्झॅक्टली आकडा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. पण 1563 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली, जे एक्झाम ग्रेस मार्क दिले होते त्यांना एक्झाम देण्यासाठी परवानगी दिली होती ना, त्यातले काही विद्यार्थी एक्झामला गेले नाहीयेत, एक्झाम त्यांनी अटेंड केली नाहीये. आताच क्लिअर करतो, या ठिकाणी क्लिअर झालेलं आहे की स्कॅम 100% झालेला आहे, किती जरी NTA फेटाळून लावत असेल तरी. आता CBI आहे, CBI मध्ये आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. एक साधारणतः 8 तारखेपर्यंत सर्व क्लिअर होईल आपल्याला काय करायचं आहे. ओके, पण काउन्सिलिंग सुरू झालेली आहे, 100% काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करा, कारण की 20 लाख विद्यार्थ्यांसाठी सर्व म्हणजे 4,80,000 विद्यार्थ्यांसाठी 20 लाख विद्यार्थ्यांची सर्वांची एक्झाम घेणं पॉसिबल नाही आहे. त्यामुळे काय तर मार्क काढतील, जे विद्यार्थी सापडतील, ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे असे विद्यार्थी सापडतील तर त्यांची एक्झाम होऊ शकते, पण या विद्यार्थ्यांची एक्झाम होऊ शकणार नाही. आताच क्लिअर करतो, त्यामुळे रीटचे चान्सेस नाही आहेत. ओके, त्यानंतर आता टाइम वगैरे वेस्ट करू नका गाईस, तुम्हाला सांगतो क्लिअरली, टाइम वगैरे वेस्ट करायची काही गरज नाही आहे. म्हणजे लाईक कशात यूट्यूबला टाइम, आपल्या न्यूजला, न्यूजपेपरला काही टाइम वेस्ट करायची गरज नाही आहे. ते दिवसभर चालत राहणार आणि तेच चालत राहणार. जस्ट तुम्हाला सांगतो मी, बी पॉझिटिव्हली आपल्या आपली स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करा. रिनीट होऊ न होऊ, तुमचं तुमचं स्टडीवरती तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. 8 तारखेला क्लिअर कळेलच की काय होणार आहे काय नाही, कारण की इकडं लक्ष द्यायची काय गरज नाही. नवीन काय ना काय सापडत राहणार आहे, CBI मध्ये आहे, त्यामुळे असं झालं आणि तसं झालं आपल्याला काहीच करायचं नाही आहे. आपलं आपलं स्टडीवरती तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, काही लॉस होणार नाही तुमचा. 4 ते 5 घंटे आपला अभ्यास करा, थोडं काही टेन्शन नाही आहे. अगोदरपासून जरी आणखीन करत नसताल तर सुरुवात करा, कारण की 8 तारखेच्या नंतर जर कोर्टाने परत रिनीट घेण्यासाठी लेटर जर काढलं तर तुम्हाला प्रॉब्लेम येईल. त्यामुळे आपल्या आपलं स्टडीच्या टचमध्ये राहा. आलं लक्षात? ओके, त्यानंतर कोर्ट हिअरिंग. आता कोर्टाची हिअरिंग आहे, आताच क्लिअर होतो तुम्हाला. कोर्टाची हिअरिंग आहे तर पहिल्या किंवा सेकंड किंवा थर्ड राऊंडला लगेच, म्हणजे थर्ड टाइमला लगेच आहे ना हिअरिंगचा रिझल्ट येणार नाहीये. आताच क्लिअर करतो. कोर्टामध्ये मॅटर गेलेला आहे, त्याच्यामुळे तारीखवर तारीख वाढत राहील. आताच क्लिअर करतो. त्यामुळे तुमचं तुमचं स्टडीवरती तुम्ही कॉन्सन्ट्रेट ठेवा, यामध्ये काही लॉस नाहीये तुमचा. आलं लक्षात? त्यानंतर टॉपिक आता इन्क्वायरी चालू आहे कशाबद्दल? आता पेपर लीक आणि स्कॅमबद्दल. आता काय होणार माहिती आहे का? जस्ट आता समजा पेपर सापडले, म्हणजे ज्या ठिकाणी स्कॅम झालेला आहे, पेपर लीक ज्यांनी ज्यांनी केलेला आहे ते सापडले, त्यांच्यावरती आहे ना ॲक्शन घेण्यात येणार, त्यांच्यावरती ॲक्शन घेण्यात येणार. त्यांच्या थ्रू किती विद्यार्थ्यांनी पेपर फोडलेला आहे, विद्यार्थ्यांकडे कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांकडे पेपर आलेला आहे, तो कसा आलेला आहे ते आपल्याला लवकरच समजेल. त्यांच्यावरती इन्क्वायरी होणार आणि त्या विद्यार्थ्यांवरती पण इन्क्वायरी होणार ज्या विद्यार्थ्यांनी चीट केलेला आहे. आलं लक्षात? त्यानंतर दुसरी पॉसिबिलिटी काय आहे? आता त्या स्टुडंटची एक्झाम होणार, मी ते हे सांगतो तुम्हाला. आता एवढे जर आपल्या आपल्या मनानुसार घेतले बरं का, 4,80,000 मी आपल्या मनानुसार घेतले. आता ह्याच्यापेक्षा कमी आहेत, जस्ट तुम्हाला समजून सांगावं म्हणून मी जास्त आकडा घेतलेला आहे, जास्त आकडा घेतलेला आहे. याच विद्यार्थ्याची एक्झाम घेऊ शकतात नंतर, याच विद्यार्थ्याची एक्झाम घेऊ शकतात. आलं लक्षात? तुम्हाला समजलं आजचा टॉपिक काय होता आपला? काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करू शकतात. जर इन केस कॉल बंद, नंबर बंद येत असेल किंवा कॉल लागत नसेल तर तुम्ही मेसेज करा, सर मला कॉल करा, मी तुम्हाला कॉल करेन. आलं लक्षात? एक साधारणतः ऑल इंडिया रँकमध्ये थोडासा फरक पडणार नाही, कारण की 67 टॉपर्सचं आणखीन कुठलेही अपडेट आलेले नाही आहेत. 67 टॉपर्सचे कुठलेही अपडेट आले नाही आहेत. जोपर्यंत अपडेट येत नाही तोपर्यंत 30 तारखेचा रिझल्टचे कन्फर्मेशन काहीच आलेले नाही आहे कन्फर्मेशन, कारण की CBI जसं जसं आत जात आहे ना तसं तसं NTA विरुद्ध सर्व प्रूफ्स बाहेर येत आहेत. त्यामुळे आपल्याला फक्त वेट करावं लागेल. काउन्सिलिंग तर आता सुरू होतेच, काउन्सिलिंगचा प्रश्न नाही आहे, कोर्टामध्ये हेअरिंगवर हेअरिंग चालत राहील, पण जस्ट आपल्या आपलं स्टडीच्या टचमध्ये राहा. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.